या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two. Pushpa two collection box ऑफिसवर पुष्पा टूचं वादळ, पहिल्याच तीन दिवसात रेकॉर्ड ब्रेक कमाई. अल्लू अर्जुनच्या पुष्पा टू the rule चा बॉक्स ऑफिसवर धमाका सुरू आहे. सिनेमा रिलीज होऊन तीन दिवस झाले आहेत आणि या तीनच दिवसात सिनेमाने आपलं बजेट वसूल केलं आहे. प्रेक्षकांची गर्दी खेचून आणण्यात सिनेमाची टीम यशस्वी झाली आहे. तेलुगू असो किंवा हिंदी, दोन्ही भाषांमध्ये सिनेमा पाहण्यासाठी तितकीच गर्दी होत आहे. पुष्पा टूचं तीन दिवसांचं बॉक्स ऑफिस कलेक्शन किती ते वाचा. अल्लू अर्जुन, फासिल आणि रश्मिका मंदाना यांचा पुष्पा टूला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. दोन हजार एकवीस साली पुष्पा the rise आला होता, तर आता त्याचा सिक्वेल आला आहे. थिएटरमधली प्रेक्षकांची गर्दी बघता सिनेमाने तीनच दिवसात मोठा गल्ला जमवला आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.